बांगलादेशातील हिंदू समाज आणि अल्पसंख्याकांवरील होत असलेल्या अत्याचारविरोधात तसेच इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता करावी या प्रमुख मागणीसाठी खोपोलीत सकल हिंदू समाज आणि हिंदू संघटनातर्फे दीपक चौकात स्वाक्षरी मोहीम राबवून निषेध रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याला खोपोलीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन बांगलादेशातील घटनेचा निषेध व्यक्त केला. बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांवर कट्टरपंथीयांनी अत्याचाराच्या घटनेचे व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर प्रसारित होत असल्यामुळे भारत देशात या घटनेचे तीव्र निषेधाचे पडसाद उमटत आहेत. अल्पसंख्याकांची मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहेत. महिलांवर अत्याचार होत आहेत. अल्पसंख्याकांना एकटे गाठून त्यांना मारहाण होत आहे. या घटना त्वरित थांबवण्यासाठी मानवाधिकार आयोगाने या केंद्र सरकारने तात्काळ दखल घेऊन हिंदूंना तसेच अल्पसंख्याकांना न्याय मिळवून द्यावा या मागणीसाठी सकल हिंदू समाज आणि हिंदू संघटनांच्या वतीने खोपोली शहरातील दीपक चौकात स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेला खोपोलीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे रुपेश मिस्त्री, भावेश लोखंडे, रवींद्र जैन, सचिन कुडपाने, संदीप गोसावी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पर्यावरण समितीचे अतुल कोठारी, नंदू भट, भाजपचे शहराध्यक्ष रमेश रेठरेकर, सरचिटणीस राहुल जाधव, हेमंत नांदे, महिला शहराध्यक्ष अश्विनी अत्रे, अपर्णा साठे, सुप्रिया नांदे, सुमती महर्षी, रसिका शेटे, सीमा मोगरे यांच्यासह हिंदू संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.